नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या वडिलांनी मला सांगितलेला एक भुताटकीचा जो अनुभव आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट जवळजवळ 35 वर्षापूर्वीची आहे. माझे वडील हे सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये रस्ते कामगार म्हणून कामाला होते. म्हणजे तेव्हा रस्त्याची डागडुजी करणं, खड्डे पडले तर बुजवणं, आजूबाजूची साफसफाई, असे ते हायवेची साफसफाई करायचे. तर त्यांच्यासोबत आमच्याच वाडीतले एक बाळ्याकाका म्हणून होते, ज्यांचं घर आमच्या घराच्या 1-2 घरं सोडून बाजूला होतं. आणि एका दुसऱ्या वाडीतील दिगंबर म्हणून एक व्यक्ती होती, त्यांना आम्ही दिगंबर काका म्हणायचो. तर ते देखील माझ्या वडिलांसोबत सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये रस्ते कामगार म्हणून कामाला होते. इतर गावातले आणखी 3-4 जणं होती, पण ही जवळची मंडळी बाबांसोबत काम करायची. आता त्या काळी कसं सगळ्याच कामामध्ये लोकं एकमेकांना मदत करायची. मग ते शेतातलं काम असू देत, घरची कामं असू देत किंवा कसली कामं असू दे, एकमेकांना मदत करायची. आत्ताची परिस्थिती फार वेगळी आहे. आणि त्या काळी घरच्या राखणदाराला नारळ कोंबडा दरवर्षी एकदा दिला जायचा. त्याप्रमाणे शेतातला जो राखणदार आहे, शेतीची जो राखण करतो त्याला आपण देवता म्हणून पूजतो, तर त्याला एक भक्ष्य म्हणून कोंबडा आणि नारळ कोकणामध्ये दिला जातो दरवर्षी. तर त्याप्रमाणे एके दिवशी काय होतं, दिगंबर काकांचं घर आमच्या दुसऱ्या वाडीमध्ये होतं. मोठं घर होतं त्यांचं, 5-6 खोल्यांचं. आणि त्यांची मुलं आहेत ते मुंबईला राहायचे आणि दिगंबर काका आणि त्यांची बायको ही आमच्या दुसऱ्या वाडीत राहायची. एके दिवशी कामावरून सगळे परतत होते तेव्हा पायीच ये जा करायची, कारण फारशी दळणवळणाची साधनं नव्हती. सकाळी त्यांचा जो ऑफिसचा जो एक वाहन होतं ते नेऊन त्यांना सोडायचं ज्या ठिकाणी काम करायचं आहे. संध्याकाळी मग हे सगळे चालतच यायचे. तर संध्याकाळी 6-6:30ला दिगंबर काका, बाळ्या काका आणि माझे वडील येत असताना दिगंबर काका माझ्या वडिलांना आणि बाळ्या काकांना म्हणाले, अरे माझ्या वडिलांना ते रामू म्हणायचे, रामू अरे संध्याकाळी घरच्या राखणदाराचा कोंबडा द्यायचा आहे, तेव्हा बाळ्या आणि तू घरी गेलात की फ्रेश व्हा आणि नंतर मग 8च्या 8:30च्या दरम्यान माझ्या घरी या, आज तो कोंबडा देऊया आणि तुम्ही जेवून वगैरे मग घरी जा म्हणून. तर बाबा म्हणाले की ठीक आहे दिगंबर, मी जातो घरी आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून मग आम्ही दोघेजणं येऊ म्हणून. तसं ते सगळेजणं घरी आले, एकमेकांच्या घरी गेले, आपापल्या घरी गेले. आणि वडील माझे घरी आले, आंघोळ वगैरे केली, चहा पाणी झालं आणि 8, 8:15च्या दरम्यान वडील माझ्या आईला म्हणाले की आज दिगंबरकडे त्याचा जो घरचा राखणदार त्याचा कोंबा द्यायचा आहे, कोंबडा द्यायचा आहे, तर त्या ठिकाणी मी जेवायला जाणार आहे म्हणून. तर आई म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी बाजूलाच जे बाळ्याकाकांचं घर होतं त्याला वडिलांनी हाक दिली, बाळ्या अरे येतोयस ना दिगंबरकडे? तर बाळ्याकाकांनी तिकडनं त्याला प्रतिसाद दिला आणि ते म्हणाले होय होय, 5 मिनटं थांब, येतोय म्हणून. मग दोघेजण खांद्यावरती टॉवेल टाकलं आणि दोघे पायी त्या ठिकाणी दिगंबर काकांच्या घरी जायला निघाले. घरी गेल्यानंतर दिगंबर काकांनी जो भक्ष्य द्यायचा आहे कोंबड्याचा त्याची सगळी तयारी केली होती. त्याला लागणार नारळ, अगरबत्ती, त्याच्यानंतर निरांजन पेटवलं होतं, हळदी कुंकू, तांदूळ, त्यानंतर आंब्याची जी पानं गारण्यासाठी लागतात ती सगळी व्यवस्था करून ठेवलेली, त्यांनी तयारी करून ठेवलेली. आणि हे घरी पोचल्यानंतर पुन्हा एकदा चहा झाला आणि दिगंबर काकांच्या घराच्या पाठीमागे ना भलं मोठं जंगल होतं. एक 20-30 फुटावरनं घराच्या मागे मोठं असं जंगल, उंच असं जंगल होतं, मोठमोठी झाडं त्या जंगलामध्ये होती. आणि दिगंबर काकांच्या घराच्या मागच्या बाजूलाच एक भली मोठी दोन फणसाची अशी जुनाट झाडं होती. फणसाची होती, आंब्याची होती, अशी मोठमोठी झाडं होती जुनी आणि अशी पसरलेली, फांद्या त्यांच्या लांबलचक होत्या, विस्तीर्ण असे होती. तर त्या ठिकाणी ते नारळ वगैरे ठेवून तो कोंबड्याचा भक्ष्य वगैरे द्यायचे. त्याप्रमाणे त्यांनी तो कोंबडा घेतला. माझ्या वडिलांना नारळ, बाकीचं ते सामान सगळं गारण्याचं सगळं त्यांनी घेतलं आणि पाठीमागे ज्या ठिकाणी त्यांचा भक्ष्य देण्याची जी जागा होती त्या ठिकाणी त्यांनी ठेवलं, नारळ ठेवला, ती आंब्याची पानं ठेवून गाराणं केलं, अगरबत्ती लावली आणि त्या कोंबड्याचा भक्ष्य दिला. भक्ष्य दिला आणि मग तो कोंबडा घेऊन ते पुन्हा म्हणजे घराच्या मागच्या बाजूला आले, जिथे त्यांना ते पाण्यात घालून, गरम पाण्यात घालून तो कोंबड्याची पिसं काढतात ना, ते त्यांना करायचं होतं. ते सगळं तिथे सगळं ते मानवलं, गाराणं वगैरे करून ते घराच्या मागच्या बाजूला आले आणि दिगंबर काकांनी तो कोंबडा माझ्या बाबांच्या आणि बाळेकाकांच्या हातामध्ये दिला आणि म्हणाले की मी गरम पाणी घेऊन येतो तो आणि त्याच्यात ते बुडवून तुम्ही याची पिसं वगैरे काढा म्हणून. तर बाबा म्हणाले ठीक आहे, गरम पाणी आणून दे, तू वहिनीला घरामध्ये मदत कर, हे सगळं मटण साफ करायचं, सुटी करायचं, ते सगळं आम्ही करतो म्हणून. आणि त्याने केळीची पानं काढली, जे मटण ज्या फोडी करायची असतात त्यासाठी केळीची पानं काढली आणि बाळ्याकाकांनी आणि माझ्या बाबांनी तो कोंबडा सुटी करण्यासाठी, पिसं काढण्यासाठी म्हणून पाण्यात बुडवला आणि वरती धरून ते दोघेही पिसं काढत होते त्या कोंबड्याची.
आता तेव्हा लाईट काय गावामध्ये नव्हती, त्यामुळे एक रॉकेलचा दिवा दिगंबर काकांनी त्यांना आणून दिलेला आणि त्या दिव्याच्या उजेडामध्येच हे दोघेजणं वडील आणि बाळेकाका त्या कोंबड्याची पिसं काढतायत. आणि आता दिगंबर काका घरामध्ये जाऊन काकीला मदत करत होते, कारण काकी एकटीच होती, त्यामुळे तिला ते खोबरं कातून देणं किंवा काय करणं त्याच्यासाठी ते मदत करत होते. आता घराच्या मागचा जो जंगलाचा भाग आहे तो एकदम असा भयानक खतरनाक वाटायचा. काळाकिट्ट अंधार, ती रातकिड्यांची किरकिर, हे सगळं भयानक वाटायचं. त्यांच्या मागचा जो भाग होता ना तो सगळा भयानक वाटायचा. आता माझे बाबा ना थोडेफार डेअरिंग करणार होते, म्हणजे न घाबरणार होते. असल्या भुताटकीला असल्या गोष्टींना ते घाबरायचे नाही. हे ते पिसं काढतायत कोंबड्याची. इतक्यात ना त्या जंगलातून कोणतरी सप सप पावलं टाकत टाकत त्यांच्या दिशेने येतोय असं बाळ्याकाकांना भास व्हायला लागला. बाळ्याकाका ऐकतायत की जंगलातून कोणतरी आमच्या दिशेने येतंय म्हणून. पुन्हा त्यांना जोरजोरात असा तो आवाज, कोणतरी व्यक्ती किंवा कोणतरी शक्ती अशी पावलं टाकत टाकत त्या जंगलातून त्या सुकलेल्या पानांवरनं चालत चालत सप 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 करत खाली येते असा त्यांना आवाज येऊ लागला. त्यांनी माझ्या बाबांना सांगितले, रामू अरे जंगलातून कोणतरी आमच्या दिशेने येते म्हणून. आता बाबा आमचे बाळ्याकाकावरती ओरडले, अरे बाळ्या काय सांगतोस, कोण येत नाही आहे, चल कोले वेले असणार त्या जंगलामध्ये, ते कोणतरी येत असेल वासाने, हे सगळं सुट्टी करतोय आम्ही ना कोंबडा म्हणून, तू काय लक्ष देऊ नको, चल पटापटा पिसं काढ, उशीर होणार जेवणाला, प्रसाद दाखवायला, वाडी दाखवायला. आता दोघे जण पुन्हा एकदा ते पिसं काढतायत काढतायत, तो दिवा पेटतोय तिथे, त्या दिव्याच्या लाल उजेडामध्ये ते कोंबड्याची पिसं ओढतायत, तो साफ करतायत. आता तो आवाज जोर जोरात येऊ लागला, सप सप सप. आता ह्या गोष्टी सगळ्या बाबांनाही जाणवू लागल्या की कोणतरी अशी शक्ती असेल किंवा प्राणी असेल किंवा कोणतरी काहीतरी असेल, पण कोणतरी आमच्या दिशेने येते. बाबांनी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली, म्हणजे जसं माकडांना वगैरे हाकवतात ना तसं जोरजोरात बाबा ओरडले. तसा तो आवाज शांत झाला. आता मात्र दोघेही थोडेफार घाबरले होते. त्यामध्ये बाळ्याकाका जरा भित्र्या स्वभावाचे होते, त्यांना अशा गोष्टींचा त्यांना भीती वाटायची. बाबा आता त्यांना धीर देत आहेत, चल बाळ्या पटापट काढ पिसं. असं करता करता ते पिसं काढतायत, एवढ्या जे आंब्याचं झाड मोठं त्यांच्या घराच्या बाजूला होतं दिगंबर काकांच्या, त्या झाडावरती अचानक एक दोन फांद्या अशा हलायला लागल्या, जसं वादळ येतं ना आणि जसं झाड असं हलतं तसं हलायला लागलं.
तर बाबा आता म्हणतात, बाळ्या, अरे आंब्याच्या झाडावरच्या 2-3 फांद्या अचानक कशा काय हलतायत? आजूबाजूची तर झाडांचं एक पान देखील हलत नाही आहे आणि हेच एक झाड त्याच्या 2-3 फांद्या कशा काय हलतायत? तर बाळ्याकाका म्हणायला लागले, रामू, अरे विचित्र प्रकार काय काय होत आहेत रे बाबा ह्या घराच्या मागे. तो कोणतरी ती व्यक्ती चालत चालत किंवा कोणतरी वाईट शक्ती चालत चालत येते असा मगाचपासून भास होतोय. आत्ता ह्या झाडाच्या फांद्यांवरती कोणतरी बसलंय, हलतायत फांद्या असा भास होतोय. तरी देखील बाबा त्याला धीर देत आहे, असं काही नाही रे, आम्हाला भास होत असणार, चल आपण हा कोंबडा सुट्टी करू, त्याचं मटण बारीक करू आणि नंतर मग दिगंबरच्या ताब्यात देऊ, तो पुढचं काय तर करेल. आता त्यांनी ज्या ठिकाणी तो भक्ष्य दिला होता त्या ठिकाणी जो दिवा लागला होता ना, तो दिवा पेटत होता. तो एकदम संत गतीने पेटत होता. तिथल्या अगरबत्त्या पेटलेल्या त्या दिसत होत्या, कारण घराच्या मागेच एक 20-25 फुटावरती ते सगळं त्याने भक्ष्य वगैरे दिला होता आणि आता घराच्या मागे येऊन ते हे सगळं सुट्टी करत साफ करत होते. आता अचानक ना त्याने जो उजेडासाठी म्हणून दिवा घेतलेला रॉकेलचा ना, तो विजतोय की अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे वारा यावा आणि त्याची ज्योत इकडे तिकडे व्हायला लागली आणि असं वाटायला लागलं की आता हा दिवा विझणार आहे म्हणून. तर बाळ्याकाका दोन्ही हात त्या ज्वाळेच्या बाजूला धरून ती थांबवण्याचा प्रयत्न करतायत, तो वारा अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो दिवा विझतोय की का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि बाळेकाका पुन्हा पुन्हा प्रयत्न करतायत की तो दिवा विझू नये म्हणून. जर तो विझला असता तर पूर्ण काळा अंधार सगळीकडे पसरला असता. म्हणून बाळेकाका तो ज्वाळा विझताना, ती ज्योत विझताना यासाठी प्रयत्न करत होते. आता बाबा बाळ्याकाकांना म्हणाले, अरे दिगंबरला हाक मारूया की काय आणि मागे बोलवूया की काय, हे काहीतरी विचित्र घडतंय असं मला वाटायला लागलंय आता. एवढ्यात काय होतं, त्या आंब्याच्या झाडाची फांदी, एक भली मोठी फांदी करकन मोडते आणि वरून जवळजवळ 25-30 फुटावरनं सरळ खाली झापकन येऊन त्यांच्या पुढ्यात पडते, म्हणजे अगदी 5 फुटावरती. आणि ती फांदी पडल्यानंतर त्या फांदीला असलेल्या पानांच्या वाऱ्यामुळे तो दिवा विझून जातो. जसा दिवा विझतो तसा काळा कुट्ट अंधार चारीकडे पसरतो. कारण आजूबाजूला लाईटचा काही विषयच नाही, कारण लाईटीच नव्हत्या कोणाकडे. दिव्याच्या उजेडावरतीच सगळं काय ते कामं चालायची रात्रीची. अचानक दिवा विझतो, जसा अचानक दिवा विझतो, बाबांच्या आणि बाळेकाकांच्या अंगातून थंडगार पाणी निघतं, घामाघूम होतात, अंग थंडगार पडतं आणि काय करावं आता हे त्यांना कळत नसतं. एव्हाना पिसं काढून झालेली असतात आणि आता ते जे पाय असतात कोंबड्यांचे, पेकाट असतात, तो कोयत्याने कापून त्याचे वेगवेगळे अवयव त्या तिथे ठेवलेल्या त्या केळीच्या पानांवरती ठेवणार, इथपर्यंत झालेलं असतं सगळं. आणि अचानक दिवा विझतो. जसा दिवा विझतो ना तसं त्या झाडावरती जोरदार त्या फांद्या हलायला लागतात की कोणतरी वाईट शक्ती त्या झाडाच्या फांद्यांवरती आहे की काय असं जाणवायला लागतं. आजूबाजूला सगळं शांत वातावरण असतं, परंतु त्या ज्या बाबांच्या आजूबाजूचा जो परिसर असतो ना, तिथेच ठराविक त्या एरियामध्येच वारा सुटलेला असतो आणि ती झाडाची फांद्या हलत असतात. बाकीची झाडं अगदी स्तब्ध उभी असतात. बाबा आता म्हणतात, बाळ्या, हे काहीतरी भयानक दिसते, आता मामाला दिगंबरला हाक मारली पाहिजे. ते दिगंबरला मग का दिगंबर काकांना हाक मारणार एवढ्यात एक गोष्ट होती की बाबांच्या हातून तो कोंबडा कोणतरी दुसऱ्या दिशेने ओढते असं बाबांना जाणवू लागतं. कोणतरी अशी वाईट शक्ती किंवा कोणतरी माणूस असा ना त्या कोंबड्याला धरून असं ओढत होता. बाबा पूर्ण ताकद लावून तो कोंबडा आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी प्रयत्न करत होते. बाबा आता वैतागले आणि त्यांना विचारते, अरे बाळ्या, अरे कोंबडा कशाला ओढतोयस माझ्या हातून? अरे काळोख आहे आणि कोंबडा कशाला ओढतोस? अरे दिगंबरला हाक मार. बाळ्या काका म्हणतात, अरे रामू, अरे मी कुठे कोंबडा ओढतोय? अरे सगळीकडे अंधार पसरला, मला काही दिसतच नाहीये. तर बाबा सांगतात त्यांना, अरे माझ्या हातातून कोणतरी कोंबडा ओढून नेतोय, तू धर ह्या कोंबड्याला, धर धर. तसं चाचपत चाचपत बाळ्या काका कोंबड्याला धरतात. तर बाळ्या काकांना देखील जाणवतं की त्यांच्या हातातून कोणतरी एक शक्ती तो कोंबडा जोरजोराने ओढून नेण्यासाठी म्हणून प्रयत्न करते. आता दोघे दिगंबर काकांना हाक मारतात, दिगंबर अरे धाव धाव, अरे धाव, दिवा घेऊन ये, दुसरा दिवा घेऊन ये, दिगंबर धाव. दिगंबर काका हे त्यांचे शब्द ऐकतात आणि त्यांना ह्यांची गडबड ऐकायला येते आणि त्यांना वाटतं की काहीतरी नक्की घराच्या मागे झाले. ते धावत धावत तो दुसरा दिवा घेऊन मागे येतात. तर दोघेही घामाघूम झालेले असतात. ते विचारतात, अरे रामू बाळ्या झालं काय? तर बाबा म्हणाले, अरे दिगंबर झालं काय? अरे विचित्र घटना या ठिकाणी आत्ता या 10-15 मिनिटामध्ये घडल्या. कोणतरी जंगलातून झप पावलं टाकत आमच्या दिशेने येत होतं. या तुझ्या आंब्याच्या झाडावरच्या फांद्या अचानक हलायला लागल्या. काही वेळाने ती फांदी मोडून आमच्या पुढ्यात पडली. दिवा विझला आणि आमच्या हातातला जो कोंबडा आहे तो कोणतरी वाईट शक्ती दुसऱ्या बाजूने खेचून ओढून नेते असं आम्हाला भास होत होता. काय होतंय काय समजत नव्हतं. दिगंबर काकांनी आता कोंबड्याकडे बघितलं आणि त्यांच्या अंगातून एक थंडगार पाणी निघालं. हातपाय थंडगार पडले, त्यांचं शरीर कापायला लागलं. आता त्यांच्या हातामध्ये असलेल्या कोंबड्याचा अर्धा भाग गायब होता. आणि दिगंबर काका म्हणाले, अरे बाळ्या, अरे रामू, झालं काय? अरे तुमच्या हातातून अर्धा कोंबड्याचं मांस कोणीतरी नेलं ओढून. यांचं आता लक्ष गेला. त्यांनी दिव्याच्या उजेडामध्ये बघितलं तर काय, अर्ध कोंबड्याचं मांस कोणीतरी उडून नेलेलं होतं. आता हे तिघेही घाबरले. सगळ्यांनी तो कोंबडा ताटामध्ये ठेवला आणि धावत धावत घरामध्ये आले. सगळे घामाघूम झालेले पाहून काकीने विचारलं, अरे झालं काय नक्की? तुम्ही एवढे घाबरलात कशाला? एवढं झालं काय? अरे आता तर मागे तुम्ही कोंबडा साफ करत होता ना? सगळी स्टोरी त्यांनी काकीला सांगितली. आता चौघेही स्तब्ध शांतपणे विचार पडले होते की आता करायचं काय आणि आपल्या बाबतीमध्ये नक्की घडलं काय.
तो मांसाचा तुकडा त्या कोंबड्याचा नेला कोणी? याच्यावरती सगळे विचारत करत होते. आता बाबा विचारतात, दिगंबर, अरे तुझ्या घराच्या मागे भुताटकी आहे की काय रे त्या आंब्याच्या झाडावरती? दिगंबर काका म्हणाले, होय, त्या झाडावरती भुताटकी आहे, पण अलीकडच्या काळामध्ये तर असा प्रकार घडला नव्हता. ही पहिलीच घटना बघतोय की मी त्या कोंबड्याचा मांसाचा अर्धा तुकडा कोणीतरी ओढून नेला. आता सगळे घाबरले होते. आता दिगंबर काका म्हणतात, आता करायचं काय? या कोंबड्याचा प्रसाद बनवून देवाला दाखवायचा की नाही दाखवायचा हेच त्यांना कळत नव्हतं. बाबा म्हणाले, तसं नाही, आता भक्ष्य म्हणून आपण त्याला दिलाय ना, त्या देवाला मानवलाय, त्याचा प्रसाद बनवून तुला तुझ्या घरच्या राखणदाराला द्यावाच लागेल, नाहीतर त्याचा कोप होईल आणि काहीतरी वाईट घटना घडतील. आता घाबरत घाबरत बाकीचा सगळा प्रकार काय झाला तो पाहण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा दोन रॉकेलचे दिवे घेऊन बाबा, बाळ्या काकाने दिगंबर काका घराच्या मागे गेले आणि जिथे कोंबडा साफ करत होते ना तिथे त्यांनी जाऊन बघितलं तर काय, एक अद्भुत घटना झाली होती. जो त्या कोंबड्याचा मांसाचा तुकडा कोणीतरी ओढून नेला होता ना, तो तुकडा जसाच्या तसा त्या केळीच्या पानावरती कोणीतरी आणून ठेवलेला होता. आता ही गोष्ट बघून सगळे हैराण झाले की आता हा गायब झालेला तुकडा परत या केळीच्या पानावरती कोणी आणून ठेवला. आता बाबा म्हणतात, दिगंबर, अरे काय घटना घडतात या तुझ्या घराच्या मागे? बाबांची ट्यूब आता पेटायला लागली होती, त्यांचं डोकं चालायला लागलं. ते म्हणतात, तुझ्या घरच्या राखणदाराने तो गेलेला तुकडा पुन्हा आणून ठेवायला लावला. त्या वाईट शक्तीने जो नेला होता ना तो तुकडा पुन्हा एकदा त्या केळीच्या पानावरती ठेवायला लावलाय त्याला. तर दिगंबर काका म्हणतात की आता राहू करायचं काय? ते म्हणाले, काही नाही, हा तुकडा आपण घरात नेऊ, त्याचं मटण करून तुझ्या घरच्या राखणदाराला नैवेद्य दाखवू आणि तेव्हाच आपण गाऱ्हाणं करूया आणि त्याला सांगूया की असा असा प्रकार झाला आहे, तरी पण तुला आम्ही हा प्रसाद बनवला आहे, तो मान्य करून घे. त्याप्रमाणे त्याही तुकड्याला बाबांनी त्याचे तो छोटे छोटे तुकडे केले, फोडी केले आणि तो प्रसाद शिजवला. आणि तो शिजलेला प्रसाद घेऊन बाबा, बाळ्याकाका आणि दिगंबर काका पुन्हा एकदा ज्या ठिकाणी भक्ष्य दिला होता त्या ठिकाणी गेले आणि तो प्रसाद त्याने तिकडे ठेवला आणि त्याला वाडीला पाणी सोडलं. पाणी सोडलं आणि जेवण्यासाठी म्हणून घरच्या राखणदाराला विनंती केली. आणि तेव्हा बाबा म्हणाले की दिगंबर, आता पुन्हा एकदा गाऱ्हाणं कर तुझ्या घरच्या राखणदाराला. तेव्हा दिगंबर काकांनी गाऱ्हाणं सुरुवात केलं की हे माझ्या घरच्या राखणदारा, एवढी वर्ष झाली पण असा प्रकार काय माझ्या बाबतीत कधी घडला नव्हता. आज सालाबादप्रमाणे तुझी वर्षाने जी आम्ही सेवा करतो, तू आमच्या घराची जी राखण करतोयस त्याच्याबद्दल तुला नारळ कोंबडा देऊन जे का सांगणं करतो ते त्याप्रमाणे केलं होतं. परंतु आत्ताच ह्या दिलेल्या भक्ष्याचा काही मांसाचा तुकडा कोणीतरी ओढून नेला आणि आत्ता तू पुन्हा केळीच्या पानामध्ये कोणीतरी आणून ठेवलेला आहे, तरी देखील हा प्रसाद बनवला आहे, तो मान्य करून घे. काही चूक अपराध झाली असेल तर माफ कर आणि घरच्या सगळ्या मंडळींना सुखी राख आणि आमच्यावरती तुझा कृपा आशीर्वाद असाच राहू दे. आणि त्याने पुन्हा एकदा पाणी सोडलं आणि सगळ्यांनी नमस्कार केला खाली वाकून आणि ती वाडी घेऊन पुन्हा ते घरामध्ये आले. आता काय होतं, जसे ते घरामध्ये येतात, मागचा दरवाजा बंद करतात ना, तसं पुन्हा त्या मागच्या आंब्याच्या झाडावरती जोरदार हालचाल सुरू होते. आंब्याचं झाड जोरदार पुन्हा एकदा ते जसं वादळामध्ये हलून जावं ना तशा त्याच्या फांद्या हलायला लागतात, आवाज यायला लागतो सळसळ सळसळ त्याच्यावरती. आणि दोन कोणतरी अद्भुत शक्ती, एक वाईट शक्ती, एक चांगली शक्ती भांडतायत त्या आंब्याच्या झाडावरती असा भास व्हायला लागतो. एवढ्यात ना त्या आंब्याच्या झाडावरनं एक आवाज येतो, ए माझा भक्ष्य खाणार आहेस काय? माझा भक्ष्य खाणार, तुला सोडणार नाही. असा जोर जोरात आवाज त्या आंब्याच्या झाडावरनं यायला लागतो. आता बाबा, दिगंबर काका, दिगंबर काकांची बायको, बाळ्या काका हा सगळा प्रकार मागच्या बाजूला येऊन त्या दरवाजाच्या मागे राहून ऐकत असतात. तशी ती दुसरी वाईट शक्ती जोरदार रडायला लागते. जोरदार रडून क्षमा याचना त्या राखणदाराच्या समोर करत असते की माझ्या हातून चूक झाली, मला माफ कर, मला माफ कर. असा जोर जोरात आवाज त्या आंब्याच्या झाडावरती यायला लागतो. जोर जोरात पुन्हा एकदा त्या फांद्या जोर जोरात हलायला लागतात आणि काही वेळानं एक अशी वाईट शक्ती त्या आंब्याच्या झाडावरनं डायरेक्ट त्या जंगलाच्या दिशेने झेपावते, उडी मारते. त्याचा आवाज धाडकन येतो आणि ती शक्ती पुन्हा एकदा सप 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 पावलं टाकत त्या जंगलाच्या दिशेने जाऊ लागते. जशी ती शक्ती गेली ना तसं ते झाड हलायचं बंद होतं. सगळीकडे शांतता पसरते. आता हे चौघेही तो मागचा दरवाजा उघडतात आणि मागे येऊन उभे राहतात आणि त्या दिव्याच्या उजेडामध्ये बघतात तर सगळीकडे शांतता पसरलेली असते. झाडाचं पान देखील हलत नसतं. आता सुरू असलेला प्रकार पूर्णपणे थांबलेला असतो आणि जसं काही झालंच नाही असा त्या ठिकाणी भास होत असतो. आता बाबा म्हणतात, दिगंबर, अरे तुझ्या घरचा राखणदार बाबा ताट आहे रे बाबा, तो तुझा रक्षण करताय, त्या वाईट शक्तीपासून त्याने तुला वाचवलंय. कोणतरी वाईट शक्ती त्याचा भक्ष्य खाण्यासाठी म्हणून या ठिकाणी आली होती आणि तिला त्याने पळवून लावलंय.
असं बाबा सांगतात आणि पुन्हा एकदा सगळेजणं जमिनीला हात टेकून नमस्कार करतात आणि आतमध्ये येतात. असा एक प्रकार दिगंबर काकांच्या घरी जेव्हा बाबा आणि बाळकाका तो भक्ष्य देण्यासाठी म्हणून गेलेले ना, तो घडलेला. वडिलांनी सांगितलेली ही गोष्ट जवळजवळ 15 एक वर्ष झाली असतील, माझ्या ती स्मरणामध्ये होती, ती आज मी तुम्हाला या भयकथेच्या माध्यमातून सांगितली. तुम्हाला जर असे काही अनुभव आले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजही कोकणामध्ये घरचा राखणदार असेल, शेतावरचा राखणदार असेल, त्याला आवर्जून ज्या रूढी परंपरा आहेत ते आजही लोक कोकणामध्ये पाळतात. मुंबई जरी वास्तव्याला लोक असले ना तरी वर्षातनं एकदा ते गावी येतात. घरच्या राखणदाराला किंवा शेताच्या राखणदाराला ते आवर्जून त्या ठिकाणी भक्ष्य नारळ कोंबड्याचा देतात आणि त्याच्याकडे ते प्रार्थना करत असतात की आम्हा सगळ्यांना तू सुखी राख म्हणून. तर मित्रांनो, कथा कशी आवडली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. यापुढची कथा या चॅनलवर ऐकण्यासाठी चॅनल आजच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.